सोलापूर जिल्ह्यातल्या जवळजवळ अकरा नगरपालिका, नगरपरिषदा आणि एक नगरपंचायत याची निवडणुकीच्या फॉर्म भरण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. भारतीय जनता पक्षानं अकरा ठिकाणी स्वतःच्या चिन्हावर उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासोबत ज्या ठिकाणी चिन्ह नाही त्याही ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून युतीमध्ये आम्ही जातोय आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा लोकांना मानाचं स्थान मिळेल अशी परिस्थिती आता निर्माण आहे. परंतु मी एवढं सांगेन की जिल्ह्यातल्या सगळ्या महानगर नगरपालिकेच्या निवडणुका भारतीय जनता पक्ष लीड करतोय आणि या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष बहुतांश म्हणण्यापेक्षा सगळ्याच्या सगळ्या नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्ष सत्ता येईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
आता अकलूजमध्ये म- सत्ताधारी मोहिते पाटील विरुद्ध अजित पवार गटाचे जे आहेत ते तर धवलसिंह मोहिते पाटलांनी प्रवेश केला आहे, तिथं आपलाही पॅनल असणार आहे. अनेक ठिकाणी मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात दिसते.
नाही, मी पहिल्यापासून आम्ही सांगतोय की युतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी युती करणं शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही युती करतोय. ज्या ठिकाणी युती होणार नाही अशा ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढती करतोय आणि ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल त्या ठिकाणी निवडणुकीनंतरही आम्ही एकत्र येऊ. परंतु या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या पक्षाच्या संदर्भात भूमिका घेणं आवश्यक आहे. ती भूमिका प्रत्येक पक्ष घेतोय आणि भारतीय जनता पक्ष आत्ता आपण बघितलं की पूर्वी आपण विचार केला तर मला वाटते बारापैकी एखाद्या ठिकाणी सुद्धा असं चिन्हावर भारतीय जनता पक्ष लढला नव्हता, पण आता आम्ही जवळजवळ सगळ्याच नगरपालिका आम्ही चिन्हावर लढतोय. त्या भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीमध्ये खूप ताकदीनं उतरण्याचा निर्णय घेतला आणि निकाल पण भारतीय जनता पक्षाच्या बाजूने दिसतील.